नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्तीत जास्त जर उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न शेती ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिलेली आहे. लाखो शेतकरी कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवून याच्यापासून लाभ घेत आहे, तर तुम्ही देखील नक्कीच लाभ घ्या. त्यासाठी अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरला जाऊन नक्कीच डाउनलोड करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील आजच्या व्हिडिओमध्ये कापूस लाल्या रोग नियंत्रण कशा पद्धतीने करायला हवे आणि लाल्या रोग येण्याचे मुख्य कारणे काय आहेत तर आपण जाणून घेऊया. कशा पद्धतीने आपण नियोजन करायला हवे जेणेकरून आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. तर ह्या सखोल माहिती जाणून घेण्यासाठी नव्याण्णव टक्के शेतकरी कशा पद्धतीने चुकतात आणि कशा पद्धतीने चुका करतात तर हे शेवटपर्यंत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या चुका तुमच्या लक्षात येतील आणि जेणेकरून लाल्या रोगावर चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, लाल्या रोग येण्याचं मुख्य कारण म्हणजेच जिथं जास्त जमीन चिबाळ असेल किंवा पाण्याचा निचरा होत नसेल तिथं जास्त पाणी साचल्यामुळे कापूस प्लॉट हा पिवळा पडायला सुरुवात होते, नंतर नंतर तो लाल पडतो. तर हे एक कारण असू शकते. आणि दुसरं म्हणजेच अन्नद्रव्याची कमतरता, अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे देखील म्हणजेच कापूस पीक लाल पडतो आणि तिथं देखील लाल्या रोग येतो. आणि तिसरं कारण, तिसरं म्हणजे पारंपरिक. तर पारंपरिक पद्धतीमध्ये लाल्या रोग आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने जेवढे पण प्लॉट आजपर्यंत म्हणजे डेव्हलप झालेले आहे तर अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये तुम्हाला एक पण प्लॉटमध्ये लाल्या रोग हा उद्भवणार नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजेच अंतर हे अमृत पॅटर्नमध्ये जास्तीत जास्त असतं आणि अमृत पॅटर्न शेवटपर्यंत खत देण्याचं म्हणजेच रेकमेंड करतात. पारंपरिकमध्ये सद्यस्थितीला म्हणजेच जर आपण जर शेतकऱ्यांना जर विचारलं तर शेतकरी म्हणतात की पन्नास ते साठ दिवसात जास्तीत जास्त खत म्हणजे ते देतात आणि शेवटी शेवटी म्हणजेच खत देणं सोडून देतात. त्यांना जर सांगितलं आपण तर तुम्ही खत द्या तर त्यावेळेस ते म्हणतात अंतर कमी असल्यामुळे की कापूस दाटला आणि व्यसनीस म्हणजेच अडचण होते आणि त्यावेळेस म्हणजेच फळफांद्या जास्तीत जास्त मुडतात, म्हणजेच नुकसान होते. त्याच्याकरता जास्तीत जास्त शेतकरी पारंपरिकमध्ये शेवटी शेवटी खत देण्याचं टाळतात आणि म्हणून जास्तीत जास्त लाल्या रोग उद्भवतो. तर ज्या वेळेस आपण सुरुवातीला खत देतो त्यावेळेस लाल्या रोग सुरुवातीला का येत नाही, लाल्या रोग हा शेवटी शेवटीच का येतो, त्याचं एकमेव मुख्य कारण म्हणजेच ज्या वेळेस झाडाला म्हणजेच फुलपाते किंवा बोंडांची साईज म्हणजे चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात तयार होते तर त्यावेळेस जास्तीत जास्त ताण पडतो तो म्हणजे झाडाला अन्नद्रव्याचा. आणि त्यावेळेस जास्त म्हणजे झाडावर ज्यावेळेस चांगल्या प्रकारे माल असतो त्यावेळेस अन्नद्रव्याची जास्त कमतरता असते झाडाला आणि ते अन्नद्रव्ये म्हणजे पानांमधून जास्तीत जास्त म्हणजे जे बोंड असतात ते शोषून घेतात आणि त्याच्यामुळे म्हणजे पानांना म्हणजे हरितद्रव्याची कमतरता पडते आणि हरितद्रव्याची पानांना कमतरता पडल्यामुळे तर त्या ज्या शिरा असतात ते लाल व्हायला सुरुवात होते आणि लाल व्हायला सुरुवात झाली की आपण लाल्या रोग आला असं म्हणतो. तर जास्तीत जास्त आपण शेवटी शेवटी सुद्धा खताचं म्हणजेच कमी न करता, खताचं प्रमाण कमी न करता आपण शेवटपर्यंत खत द्यायला पाहिजे, जेणेकरून अन्नद्रव्याची कमतरता भासणार नाही आणि चांगल्या प्रकारे आपला प्लॉट हिरवागार राहील. तर बरेच शेतकरी म्हणतात की लाल्या रोगावर आपण कशा प्रकारे उपाययोजना आणि नियंत्रण करायला हवे. तर शेतकरी मित्रांनो, आपण लाल्या रोगसाठी चांगल्या प्रकारे म्हणजेच नियोजन करू शकतो. ते म्हणजेच आपल्याला ज्या वेळ बोंडांची साईज चांगल्या प्रकारे असते त्यावेळेस आपल्याला जर शेतात जर लाल्या रोग हा येऊन गेलेला असतो तर त्यावेळेस आपल्याला तीन बॅग युरिया हा फेकून द्यायचा आहे आणि तीन बॅग युरिया फेकते वेळेस जमिनीमध्ये ओल असणे खूप गरजेचं आहे. तर ओल एवढ्यापैकी असली पाहिजे की ज्यावेळेस आपण युरिया फेकून देतो तर मागे वळून जर बघितलं तर युरिया हा विरघडलेला पाहिजे, एवढी ओल म्हणजे शेतामध्ये असणे आवश्यक आहे. आणि बोंडांची जी संख्या आहे ती जर नव्वद ते शंभर असेल तर आपण तीन बॅग युरिया फेकून देऊ शकता. आणि बोंडांची जी संख्या आहे ती जर पन्नास ते साठ असेल तर आपल्याला दोन बॅग युरिया हा फेकून द्यायचा आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तर आम्ही शेवटी शेवटी जर खत दिले पण तरी कशा पद्धतीने म्हणजेच म्हणजे लवकरात लवकर रिझल्ट मिळेल का? तर लाल्या रोग आल्यानंतर जर तुम्ही नियंत्रण केलं, नंतर जर तुम्ही खत दिलं तर लगेच तुम्हाला नियंत्रण म्हणजे लाल्या रोगावर करता नाही येणार आणि लगेच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा मिळणार नाहीये. कारण युरिया खत फेकून दिल्यानंतर ते पंधरा दिवसात म्हणजेच पिकाला लागू होते. तर त्यासाठी तुम्हाला खतासोबतच तुम्हाला फवारणीचं नियोजन देखील करायचं आहे. तर बरेच शेतकरी म्हणजेच दिशाभूल होतात आणि लाल्या रोगाचं प्रमाण वाढलंय, लाल्या रोग म्हणून जास्तीत जास्त महाग महागडे फवारणी घेतात. तर जास्तीत जास्त महाग फवारणी घेऊ नका, कमीत कमी खर्चात आपल्याला लाल्या रोगावर नियंत्रण करायचं आहे. तर ते खत पण द्यायचं आहे आपल्याला आणि सोबतच आपल्याला स्प्रे देखील घ्यायचा आहे. तर स्प्रे कोणता आणि कशा पद्धतीने घ्यायचा ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बरेच जण म्हणतात की लगेच म्हणजेच लागू होणार नाही खत, तर युरिया हा फेकून दिल्यानंतर पंधरा दिवसानंतर लागू होतो आणि तुमच्या शेतात जर लाल्या रोग जर येऊन गेलेला असेल तर पंधरा दिवसानंतर खतं लागू होतात आणि त्या वेळेस कापूस पिकाचे जे पान आहेत ते तर आधीच म्हणजे लाल पिवळे पडलेले असतात आणि पंधरा दिवसात जोपर्यंत खतं लागू होतात तोपर्यंत ते पान म्हणजेच गळून पडतात. तर त्यासाठी तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये खतासोबत फवारणी देखील घ्यायची आहे. फवारणी तुम्हाला चार ते पाच दिवसांनी घ्यायची आहे. मी यूट्यूबवर पहिल्यांदा पण व्हिडिओ टाकलेला होता की मॅग्नेशियमचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे आणि जेणेकरून झाडांमधील पानांमधील हरितद्रव्य हे टिकून राहील, चांगल्या प्रकारे वाढून राहील, त्यासाठी मी तो स्प्रे सांगितलेला होता. तर पुढील जे नियोजन आहे लाल्या रोगावर म्हणजे आपण खत तर देतच आहे, तर स्प्रे कोणता घ्यायचा ते पुढील प्रमाण नियोजन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. धन्यवाद.